श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. देव आज तुम्हाला काहीतरी सांगत आहेत, त्यामुळे आजचा हा मामांचा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. देव तुम्हाला म्हणत आहेत, या महिन्याच्या अखेरीस तुमचे पूर्णपणे चांगले आरोग्य आणि समृद्धीचे दरवाजे खुले होणार आहेत. तुम्हाला जर माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश संपूर्ण ऐकूनच पुढे जावा. नक्की तुम्हाला माझ्यावर विश्वास असणारच. मी तुमचा बाळूमामा तुमच्या समोर येऊन तुम्हाला जीवनाबद्दल एक गुप्त गोष्ट सांगण्याकरिता तुमच्या समोर आलेलो आहे. त्यामुळे मला आज दुर्लक्ष करू नका. जर तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, ओम बाळूमामा नमो नमः. हा चमत्कारी मंत्र जरूर कमेंटमध्ये टाईप करा आणि आपले भक्तिमय यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ह्या संदेशाला लाईक करा. देव तुम्हाला म्हणत आहेत, तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे, कारण मी तुमचे जीवन बदलण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद आणि तुमच्या जीवनात काहीतरी चमत्कार प्रदान करत असतो. त्यासाठी निस्वार्थ मनाने माझ्यावरती विश्वास ठेवावा लागतो. निस्वार्थ मनाने प्रेमाने माझी भक्ती करणे पूर्णपणे योग्य पद्धत आहे. आता मी तुमचे पूर्णपणे जीवन बदलणार आहे. तुमचे दुःख आनंदाने बदलेल आणि तुम्ही खूप जास्त चांगल्या आनंदी होणार आहात. तुम्ही ज्या दिशेने जात आहात त्या दिशामधले पूर्णपणे संकटे मी काढून टाकणार आहे. यानंतर तुमच्या तुम्हाला जीवनात पूर्णपणे यश मिळणार आहे. यापुढील तुमचे जीवन पूर्णपणे आनंदाने भरलेले असणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. देव तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, अजिबात बेहू नको. मी तुझा बाळूमामा प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. मी एक आहे ज्याने सर्व काही आकाश, महासागर, पर्वत, सूर्य आणि तारे बनवली आहेत. विश्वास ठेव, सहा दिवसात मी हे जग बनविले आहे, तर तुझे तुझे जीवन बदलण्यासाठी माझ्याकडे एक दिवस पुरेसा आहे. फक्त तुला पूर्णपणे मेहनत घ्यायची आहे. मी तुला नेहमी मार्गदर्शन करीत आलो आहे, पर तू माझे पूर्ण गोष्ट ऐकल्या नसल्यामुळे तू यशस्वी झाला नाहीस. लक्षात ठेव, जो माझा भक्त मी त्याच्याकडून जशी मेहनत करून घेत आहे, तो भक्त जर तशी मेहनत केल्यानंतर पूर्णपणे यशस्वी होत असतो.
मात्र जो व्यक्ती यशस्वी होण्यासाठी संघर्ष करत नसतो तो व्यक्ती यशस्वी होत नसतो. आता लक्षात ठेव, मी तुझे पूर्णपणे संरक्षण करीत आहे. तुझे डोळे पूर्णपणे माझ्यावरती आहेत. मी तुझ्यावरती नजर ठेवून आहे, मात्र तू माझ्यावरती नजर ठेवून बसला आहेस की तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी कशा पद्धतीने धावून येईल. विश्वास ठेव, मी नक्की तुझ्या जीवनात अडचणीच्या वेळी धावून येणारा देव आहे. माझ्या प्रेमळ बाळा, तू माझा आवडता भक्त आहेस. मी तुझ्यावर प्रचंड जास्त प्रेम करतो. पुढील येणाऱ्या बारा तासांत प्रेम, पैसा आणि आरोग्याच्या रूपात अफाट आनंदासाठी आता यापुढे तयार राहा. संधी तुझा दरवाजा ठोठावत आहे. तुला पूर्णपणे आता तुझ्या जीवनातील कर्ज संपणार आहेत आणि पूर्णपणे तुझे जीवन आनंदाने भरले जाणार आहे. म्हणून तू आजचा हा संदेश शेवटपर्यंत पाहण्याची मी तुला आज विनंती करीत आहे. अन्यथा जर तू हा संदेश दुर्लक्ष करशील, अन्यथा तुला गंभीर परिणामाचा सामना निश्चितपणे करावा लागेल. मी आज बाळूमामा तुला सांगित सांगत आहे की तुला तुझ्या जीवनात पूर्णपणे मिळणार आहे. मी सर्व काही बुद्धिमत्ता, ज्ञान आणि समजूर समजूतदारपणाचे स्रोत सुरू केले आणि ते पूर्णपणे आता तुला मिळणार आहे. लक्षात ठेव, तुला ज्ञान मी दिले आहे, तुला पूर्णपणे बुद्धी मी अर्पण केली आहे, मात्र तू नकारात्मक विचाराने तू त्याचा उपयोग करत नाहीत. आता पूर्णपणे तुझे सर्व संकट संपणार आहे. कर्ज अदृश्य होईल आणि पूर्णपणे तुझ्या दुःख संपणार आहे. तुझी आर्थिक परिस्थिती सकारात्मक बदलांसाठी तयार आहे आणि तुझे प्रेम जीवन उड्डाण करेल. या आठवड्याच्या समाप्तीपूर्वी प्रार्थनेचे उत्तर दिले गेले असतील. फक्त तुला हा संदेश पूर्णपणे ऐकायचा आहे. जर तुला वेळ नसेल तर जितका तुला आज वेळ मिळेल तितका हा संदेश निश्चितपणे ऐकून जा. लक्षात ठेव, निस्वार्थ मनाने केल्यानंतर माझी भक्ती मी तुला बऱ्याचदा आशीर्वाद देत असतो. यापूर्वी मी तुला आशीर्वाद दिला आहे आणि अजून एकदा मी तुला तुझी संधी उपलब्ध करून देत आहे. आता तुला ही शेवटची संधी आहे. याचे शेवटची संधीचे सोनं करून घेण्याकरिता तुला पूर्णपणे मेहनत करण्याची गरज आहे. चमत्कारांसाठी सज्ज हो. आता सध्या बाळूमामा तुमच्यावर आशीर्वाद, उपचार, प्रेम आणि विपुलता यावर सतत पाऊस पाडणार आहेत. पूर्णपणे आनंदाचा वर्षाव तुमच्या जीवनात होणार आहे. आतापर्यंत ज्ञात कोणत्याही आनंदापेक्षा तुमच्या आयुष्यात बदलणारे चमत्कार अनुभवण्यासाठी तुम्ही रांगेत आहात. तुम्हाला आता त्याचे फळ मिळणार आहे. जर तुमचा देवांवर विश्वास असेल तर भाग्यवान क्रमांक एकशे वीस कमेंटमध्ये जरूर टाईप करा, जेणेकरून तुमची आर आर्थिक परिस्थिती सुधारण्याच्या मार्गावर जाईल. देव तुम्हाला म्हणत आहेत, मला पूर्णपणे माहीत आहे की हा आठवडा तुमच्यासाठी आश्चर्यकारक गोष्टींनी परिपूर्ण असेल. बाळूमामा तुम्हाला म्हणत आहेत, मी तुमच्या जीवनात उपचार, विपुलता आणि नवीन संधी तसेच आशीर्वाद आणत आहे. त्यासाठी तुम्ही पूर्णपणे सज्ज व्हा. तुम्हाला यापुढे असे आशीर्वाद मिळणार आहे जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित होणार आहेत. तुम्हाला तुमच्या व्यवसायात, तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला पूर्णपणे यश मिळणार आहे. माझी भक्ती करत चला. मी तुमचा बाळूमामा तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये कमी पडू देणार नाही. बाळूमामा तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही सर्वपणे आता आनंदी होण्याची गरज आहे. दुःखांना आठवत बसायचे नाही. भूतकाळात जे घडून गेले आहे त्याचा विचार करून वर्तमान काळ खराब करू नको. देव तुम्हाला म्हणत आहेत, यापुढे तुझ्या हंगामात तुला यश आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळणार आहे. जर तुझा माझ्यावर माझ्यावरती तू विश्वास ठेवशील आणि स्वतःला शरण जाशील तर मी आणि तू कुटुंबास तुला एक चांगले दिवस आणीन. तुला पूर्णपणे तुझ्या कुटुंबाला मी आशीर्वाद देईल. फक्त तुला तुझ्यावरती विश्वास आणि माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. मी तुझ्या आता सर्व जखमांना बरे करेल, अपयशांना अविश्वसनीय पूर्णपणे रूपांतरित करेल आणि कधीही निराश होऊ नको. आता मी तुझे अश्रू पाहिले आहेत. तुझे अश्रू दारिद्र्य, कमतरता आणि रोगाच्या ओझ्यापासून आता तुला पूर्णपणे मुक्ती मिळणार आहे. मी देव स्वतः तुझ्या समोर आलेलो आहे. तुला पूर्णपणे आनंदाच्या अश्रूमध्ये तुला आता तुझे जीवन बदलणार आहे. तुझे अश्रू आनंदाच्या अश्रूमध्ये आता रूपांतर होणार आहेत. तुझी वेदना उपचारात बदलली जाईल आणि तुझा संघर्ष आशीर्वादांसाठी मार्ग मोकळा होईल. मी तुझी निवार शक्ती आणि सतत मदत करीत आहे. येत्या काही महिन्यात फार छान होणार आहे. मी तुझी पूर्णपणे जीवन आणि कहाणी बदलणार आहे. यापुढे आनंद, उपचार आणि यशाने भरलेला एका कथेत तुझे जीवन रूपांतरित करणार आहे. तू फक्त बेहू नको, म्हणत राहा श्री संत सद्गुरू बाळूमामा, मी प्रत्येक वादळात तुझ्या सोबत आहे, तुझ्या मी सोबत आहे. विश्वास ठेवा, देव तुमच्या प्रत्येक अडचणीत तुमच्या सोबत असतात. ते फक्त तुम्हाला दिसत नसतात. तुमच्याजवळ एखादा प्राणी किंवा जास्त वारे आले असेल तर समजून जावा, त्यामध्ये देवांचे रूपांतर आहे, त्या रूपांमध्ये देव आले आहेत. यापुढे आता तुम्हाला पूर्णपणे आनंद मिळणार आहे. तुमच्या कुटुंबाचे रक्षण आता मी कर पूर्णपणे करणार आहे. मी तुम्हाला तुमच्या जीवनात तुमच्या संघर्षाला आशीर्वाद देणार आहे आणि तुमचा पुढील यशाचा मार्ग मोकळा करणार आहे. मी तुमची निवारी शक्ती आणि सतत मदत करणार आहे. यापुढे प्रारंभ आणि समाप्त, ज्ञान आणि समजून घेण्याचे स्रोत तुमच्या माझ्या योजना तुमच्यासाठी चांगल्या आहेत. विश्वास ठेवा, मी तुमच्या जीवनात दमादमाने समृद्धी आणीत आहे. तुम्हाला ज्या दुःखांना तुम्ही समोरे जात आहात ते दुःख मी पूर्णपणे आता नष्ट करणार आहे. तुम्ही तुमच्या जीर्णोद्धाराचा हंगाम आहे आणि तुम्ही शांती, समृद्धी आणि हेतूपासून दूर घेतलेल्या सर्व गोष्टी मी आता पूर्णपणे तुम्हाला परत देईल. तुम्ही बाळूमामा यांच्याबरोबर नेहमी विश्वास ठेवा, निस्वार्थ मनाने भक्ती करा. देव तुम्हाला काही देखील कमी पडू देणार नाहीत. आता येत्या आठवड्यात आरोग्य, नोकरी, व्यवसाय आणि संबंध, वित्त मी पूर्णपणे सुधारणार आहे. यापुढे पुढील तुमच्या जीवनात आश्चर्यकारक गोष्टी घडणार आहेत. जर तुम्हाला मामांवरती विश्वास असेल तर हा संदेश पूर्ण ऐकूनच पुढे जावा. देव तुम्हाला म्हणत आहेत, मी अनंत आशीर्वादांचा तुमच्या जीवनात पाऊस पाडणार आहे. तुम्हाला जीवनात मी कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देणार नाही. विश्वास ठेवा, जिथे सोडून देतात सर्वजण साथ तुमची, तिथूनच धरतो हात मी तुमचा. फक्त विश्वास ठेवण्याची तुम्हाला आता गरज आहे, कारण प्रत्येक गोष्ट बदलण्यासाठी थोडाफार मी वेळ लावत असतो, कारण मला तुमची परीक्षा घ्यायची असते. लक्षात ठेवा, पूर्णपणे तुमचे जीवन आता बदलणार आहे. मी तुम्हाला तुमच्या देवाचा पिता, मी तुम्हाला पूर्णपणे आता आशीर्वाद देणार आहे. जर तुम्हाला माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश निश्चितपणे संपूर्ण ऐकूनच पुढे जावा. देव तुम्हाला म्हणत आहेत, आता तुम्हाला मी पूर्णपणे यश, विजय आणि यशासाठी तुम्हाला मी तयार करणार आहे. त्यासाठी तुम्ही देखील तयार व्हा.
आता तुमच्यावर मुसळधार पावसाप्रमाणे पाऊस पडेल, म्हणजे पूर्णपणे तुमच्या जीवनात यशाचा पाऊस पडेल. या आठवड्यात देव तुम्हाला आशीर्वाद आणि असीम शक्यता आणि जीवन देवाद्वारे प्रदान केलेल्या चमत्कारांचा पुरावा म्हणून तिपीट करेल. तुम्हाला देव पूर्णपणे आता आशीर्वाद देणार आहेत. यापुढे कोणत्याही गोष्टीसाठी रडण्याची गरज नाही. लक्षात ठेवा, तुमच्या पाठीशी देवांचा भरपूर आशीर्वाद आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा देव तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला पूर्णपणे चिंता करण्याची कसलीही गोष्ट नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे. तू जितका नकारात्मक विचार करत असतो तितके तुझे जीवन पूर्णपणे नष्ट होत असते. ज्या प्रकारे घर कितीही मोठं आहे हे अजिबात महत्त्वाचं नसून घरात किती सुख आहे हे महत्त्वाचं असतं. त्याच प्रकारे तुला जीवन जगायचं आहे. तुझं जीवन किती मोठं आहे याला अर्थ नाही, तू जीवनात किती प्रमाणात आनंदी जगला आहेस याला अर्थ आहे. तुझ्या आयुष्यात इतकं पण जास्त भावनिक होऊ नको की तू स्वतःला पूर्णपणे दुखावून बसशील, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नको की पूर्णपणे दुसऱ्यांना दुखावशील. देव तुम्हाला म्हणत आहेत, आयुष्यात प्रत्येक पाऊल तुम्हाला विचार करून टाकायचे असते. लक्षात ठेवा, तुमचे आयुष्य एक मिनिटात किंवा सेकंदात बदलू शकत नाही, मात्र त्या सेकंदात आणि मिनिटात घेतलेला विचार निश्चितपणे मी सांगतो तुमचं आयुष्य बदलू शकते. म्हणून प्रत्येक काल विचार करूनच प्रत्येक पाऊल टाकत चला. यापुढे देवांनी तुम्हाला निवडले आहे, यापुढे देव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. तुम्हाला जीवनात ज्या गोष्टींचे बेहू वाटत होते तेच गोष्टी आता देव नष्ट करून टाकणार आहेत. विश्वास ठेवा, तुम्ही एकटे कधीही नसतात, तुमच्या पाठीशी देव असतात. तुमच्या आयुष्यात अडचणी आल्या म्हणजे तुम्हाला देवांनी परके समजून तुम्हाला तुमची साथ सोडली आहे असे अजिबात नसते. देव म्हणतात, मी जेव्हा तुमची साथ सोडतो, जेव्हा तुमच्या आयुष्यात अडचणी येतात, ती वेळ तुमची परीक्षाची असते. जर त्यामध्ये तुम्ही डगमगलात तर नक्की मी तुम्हाला आशीर्वाद देत नाही. लक्षात ठेवा, मी तुमची परीक्षा घेत आहे, त्या परीक्षाला पूर्णपणे सामोरे जावा, तुम्हाला मी नक्की यश देईल. ज्याप्रमाणे एकाग्रतेने कोणतीही गोष्ट साध्य करता येते, त्याप्रमाणे निस्वार्थ मनाने देवांची भक्ती केल्याने कोणतीही गोष्ट अशक्य नाही, सर्व गोष्ट शक्य आहे. प्र प्रत्येक वेळी कीर्ती हा चांगल्या कर्माचा सुगंध आहे. त्यामुळे तुमचे कर्म चांगले ठेवाल तर देव तुम्हाला साधा काटाही टोचू देणार आहे. देव तुम्हाला म्हणत आहेत, आयुष्याची लढाई शांततेनेच करावी. जर तुम्ही आयुष्याची लढाई पूर्णपणे पूर्णपणे वाईट विचारांनी कराल, पूर्णपणेच नकारात्मक विचारांनी कराल तर तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. तुम्हाला पूर्णपणे प्रत्येक व्यक्ती नाराज करत असेल तर त्यांकडे वेळ देण्याची आता तुम्हाला गरज नाही. विश्वास ठेवा, तुम्हाला नम्रता हा ज्ञानाचा आरंभ आहे. तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. म्हणून यापुढे नको त्या ठिकाणी पडलेल्या वस्तू म्हणजे कचरा असे असते. त्याच प्रकारे तुम्ही जर नको त्या ठिकाणी सारखे सारखे गेलात, सारखे सारखे जिथे तुमचे अपमान होत आहे, जिथे तुम्हाला नाव नाम नाही, तिथे जर तुम्ही सारखे सारखे गेलात तर निश्चितपणे तुम्ही एक पडलेला कचरा आहात असं प्रत्येकजण तुम्हाला समजेल. देव तुम्हाला म्हणत आहेत, प्रत्येक वेळी चूक करणारा माणूस हा जीवनात यशस्वी होत असतो. जो व्यक्ती जीवनात काही देखील चूक केला नाही तो आयुष्यात काही देखील केला नाही आणि करू शकणार नाही. कारण एकदा जर तुम्ही जमिनीवरती पडलात तर जीवनात पडल्यानंतर उठायचे कसे, तुला पूर्णपणे तुम्हाला ठाऊक कळेल, तुम्हाला पूर्णपणे ठाऊक होईल. म्हणून यापुढे जीवनात जर तुम्ही पूर्णपणे पडला असाल तर तेव्हा तुम्हाला पूर्णपणे भिण्याची गरज नाही. जर जीवनात तुम्हाला सफलता प्राप्त करायची असेल तर तुम्हाला तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवायचा आहे. तुमच्यासाठी मुश्किल काही देखील नाही, सर्व काही शक्य आहे. जीवनात यश मिळवायचे असेल तर तुम्हाला तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवावा लागेल. जुगारात नशिबाची परीक्षा होते, लक्षात ठेवा. तुमच्या जीवनात पूर्णपणे परीक्षाची परीक्षा देव घेत असतो, त्यामुळे यापुढे तुम्हाला भिण्याची गरज नाही. ज्यापूर्वी जिंकण्यापूर्वी विजय आणि पराभव पराभवापूर्वी पराभव स्वीकारू नये. म्हणून जीवनात अजून तुम्ही जिंकला नाही, मग तुम्ही तुमचे यश कोणालाही मिरवत बसू नका. ज्या प्रकारे तुम्हाला जेव्हा एखादी गोष्ट पाहिजे असते, एखादी वस्तू तुम्हाला पाहिजे असते, तेव्हा तुम्ही त्यासाठी पूर्णपणे मेहनत करून ती वस्तू घेत असतो. मग प्रत्येकाला सांगत असतो की तुम्ही ती वस्तू घेतला आहात. त्याच प्रकारे तुम्ही घ्यायच्या आधी प्रत्येक गोष्ट सांगत बसू नका, कारण येणारा काळ कसा असेल हे सांगता येत नाही. जेव्हा तुम्ही जेव्हा मेहनत करूनही तुमची स्वप्न जर पूर्ण होत नसतील तेव्हा मार्ग बदला, तत्व नाही. कारण झाड सुद्धा नेहमी स्वतःचे पाने बदलते, तो मुळे बदलत नाही. त्या प्रकारे तुम्हाला मार्ग सापडत नसेल तर देव तुम्हाला स्वतः मार्ग सापडून देतील. सूर्याचा किरण असो वा आशेचा जीवनातील सर्व अंधार दूर करतो. त्याच प्रकारे तुम्हाला जीवनाचा अंधार दूर करायचा असेल तर तुम्हाला पूर्णपणे मेहनत घ्यायची गरज आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या, फरक फक्त तुमच्या विचारात आहे, नाहीतर समस्या आणि संकटे तुम्हाला कम कमकुवत करण्यासाठी अजिबात येत नसतात, तर तुम्हाला पूर्णपणे मजबूत बनवण्यासाठी येत असतात. यापुढे जास्त विचार करणं सोडून द्या. जितका तुम्ही विचार करचाल तितकं तुम्ही पूर्णपणे कमकुवत होत असतात. तुम्हाला मजबूत करण्यासाठी देवानी तुमच्याकडे पूर्णपणे संकटे पाठवली असतात, त्यांना सामोरे जाऊन तुम्ही मजबूत व्हा. विचार करून कमकुवत होऊ नका. तुम्हाला तुमच्या जीवनाचा एवढा विचार करण्याची गरज नाही, कारण ज्याने तुम्हाला जीवन दिले त्यानेही काहीतरी तुमच्यासाठी विचार केला आहे. म्हणून विचार करू नका. प्रत्यक्ष तुमच्यासाठी देवांनी विचार केला आहे. फक्त चांगले कर्म आणि संघर्ष करत चला, कारण जीवन त्यावर अवलंबून आहे. देव तुम्हाला म्हणत आहेत, हिंमत ठेवा, आयुष्य कुठूनही सुरू करता येईल. तुमच्यामध्ये जर पूर्णपणे हिंमत नसेल, जर नकारात्मक विचारांनी तुमचे पूर्णपणे बळ संपवले असेल, तर तुम्हाला आता चिंता करण्याची गरज नाही. त्याने करून अजून जास्त बळ कमी होईल. आहे तेवढ्या बळामध्ये तुम्ही हिंमत ठेवून पूर्णपणे संघर्ष करण्याची तयारी करा. लक्षात ठेवा, आयुष्याची सुरुवात कुठूनही सुरुवात करता येत असते. तुम्हाला तुमच्या ध्येयाबरोबर उत्साही आणि उत्कृष्ट व्हावे लागेल, कारण यश हे कठोर परिश्रमाचे फळ आहे. यावर केव्हाही विश्वास ठेवा. यश अजिबात तुम्हाला बसून मिळत नसते. यश मिळवायचे असेल तर तुम्हाला पूर्णपणे मेहनत करावी लागत असते. बाळूमामा तुम्हाला म्हणतात, आयुष्य समजून घ्यायचे असेल तर मागे वळून बघ, आयुष्य जगायचे असेल तर पुढे बघ, कारण पुढे मी यश घेऊन तुझ्यासमोर थांबलेलो आहे. त्यामुळे पुढे रस्ता चालत चल, मी तुला आधार देण्यासाठी मी आहे. फक्त तुला पुढे जाण्याची गरज आहे. तुझा विजय पराजय तुझ्या विचारा विचारांवर अवलंबून आहे. स्वीकारला तर निश्चितपणे हार आहे आणि निश्चय केलास तर जिंकशील. फक्त तुझा विचार जसा असणार आहे तसे तुझे जीवन असणार आहे. देव तुम्हाला म्हणत आहेत, कालचा दिवस वाईट होता म्हणून उद्याचा दिवस याहून देखील बदतर असेल असं अजिबात म्हणू नका. समजा उद्याचा दिवस देखील बदतर असेल, परवाचाही बदतर असेल, मात्र येणारा काळ निश्चितपणे तुमचा चांगला असेल, कारण खूप मोठे यश खूप साऱ्या संकटांना सामोरे गेल्यानंतर मिळत असते. ही तर गोष्ट पक्की बरोबर आहे. फक्त तुम्हाला पूर्णपणे निस्वार्थ मनाने मामांची भक्ती करायच आहे. लक्षात ठेवा, अपयश म्हणजे यशाची चव देणारा मसाला आहे. म्हणजे अपयश आले म्हणून बेहू नका. मी तुमचा बाळूमामा तुमच्या पाठीशी नेहमी आहे. तुमच्यासोबत मी दरवेळेस आहे. फक्त तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. यापुढे येणाऱ्या काळात तुमचे पूर्णपणे संकटे संपणार आहेत. येणारा काळ तुमचा आनंदाने भरलेला असणार आहे. तुम्हाला पूर्णपणे एक जीवनाला नवीन सुरुवात करण्यासाठी मी मदत करणार आहे. तुम्हाला पूर्णपणे माझ्यावरती विश्वास ठेवून आयुष्य जगायचे आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही लोकांचे गुण बघित राहिलात तर तुम्हाला तुम त्यांच्यावर प्रेम करायला वेळ मिळणार नाही. म्हणून प्रत्येकांचे गुण बघू नका. आयुष्यात प्रथम स्वतःची चूक सुधारा. नक्की तुम्ही आयुष्यात केव्हाही अडचणीत येणार नाहीत. तुम्ही सध्या तुमच्या आयुष्यात कितीही उंच गेला तरी तुमची गरिबी आणि वाईट वेळ कधीही विसरू नका. जर तुमची वाईट वेळ आणि गरिबी तुम्ही विसरलात, केलेले संघर्ष विसरलात तर निश्चितपणे वाईट काळ यायला वेळ लागत नसतो. मनस्थिती बदला, परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही. देव म्हणतो आयुष्य एकदाच येत असते, हे अगदी चुकीचं आहे. मात्र मृत्यू एकदा येतो, आयुष्य रोज येते. प्रत्येक दिवशी तुम्हाला चोवीस तासांसाठी जगण्यासाठी देवाने तुम्हाला वेळ दिली आहे. फक्त तुम्हाला हिंमत ठेवून सुरुवात करायची आहे. बेहू नका, देव तुमच्या सोबत आहेत. ते तुम्हाला एकटे कधीही सोडणार नाहीत. एवढी मेहनत करा यापुढे की नशीबही बोलले, घे बेटा, तो तुझा हक्क आहे. नक्की मेहनत केल्यानंतर बाळूमामा त्यांच्या भक्तांना पूर्णपणे फळ देत असतात. फक्त त्यासाठी आवश्यक आवश्यक मेहनत तुम्हाला करण्याची गरज आहे. अंतर पाहून मलाही भीती वाटली, पण वाट बघत पुढे सरकत राहिलो. तो आपोआप जवळ आला. माझी हिंमत पाहून माझे गंतव्य लक्षात ठेवा. एकेवेळी झाली असे. पूर्णपणे एक व्यक्ती घाबरलेला होता. पुढे जाण्यासाठी तू सरकत नव्हता. देव त्यांच्या त्याच्याजवळ आले आणि त्याला आधार देण्यासाठी पूर्णपणे त्याची हिंमत वाढवली. तो पुढे गेल्यानंतर पाहिला काय, देव त्याच्या पुढे यश घेऊन थांबले होते. लक्षात ठेवा, बाळूमामा तुम्हाला आयुष्यात कधीही एकटे सोडणार नाहीत. मेंढी माऊली तुमच्या आयुष्यात पूर्णपणे आहे. देव म्हणतो, हम गया नहीं अभी जिंदा है. लक्षात ठेवा, मी अजूनही तुमच्या सोबत आहे. अजून मीही तुमच्या बरोबर आहे. जोपर्यंत हे जग आहे तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. मी तुमच्या सोबत असणार आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला मी पूर्णपणे साथ देणार आहे. यापूर्वी आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे काम करणे असते.
जे लोक म्हणतात की तू काही करू शकत नाही, त्यांना तरी आता तुमचे चांगले गुण दाखवून द्या. तुम्ही काय आहात हे सर्वप्रथम दाखवून द्या. देव तुमच्या कायम सोबत आहेत. देव तुम्हाला म्हणत आहेत, तुमचे नशीब तेव्हाच बदलेल जेव्हा तुम्ही पूर्णपणे प्रयत्न कराल. प्रयत्न करणार नाहीत तर तुम्हाला काही देखील मिळणार नाही. अडचणी तुमच्या आयुष्यात नाही तर तुमच्या मनात आहेत. मनातील सर्व नकारात्मक विचार आणि कचरा टाक काढून टाका. नक्की तुम्हाला देव यश देईल. जिथे प्रयत्नांची उंची जास्त असते तिथे नशिबालाही पूर्णपणे झुकावे लागते. त्याच प्रकारे कोणाची तरी आठवण काढण्याची इच्छा असावी, क्षण आपोआप येत असतो. पिंजऱ्यातल्या पाखरांना कोण विचारतो? जे उडून जातात तेच आठवत असतात. लक्षात ठेवा, देव प्रत्यक्ष तुम्हाला विचारत असतात की आयुष्यात तुम्हाला काय हवे आहे. त्यासाठी देव तुमच्याकडून पूर्णपणे संघर्ष करून घेत असतात, पूर्णपणे मेहनत तुमच्याकडून करून घेत असतात. तुम्हाला पूर्णपणे यापुढे मेहनत करण्याची गरज आहे, कारण यश तुम्हाला एका रातोरात मिळू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे मेहनत घेण्याची गरज आहे. तुमच्या मनातला भ्रम काढून टाका की तुम्ही देवांची भक्ती केल्यानंतर तुमचे पूर्णपणे आयुष्य सुंदर होईल. ही गोष्ट नक्की चांगली आहे. तुम्ही जेव्हा देवांची निस्वार्थ मनाने भक्ती कराल तेव्हा तुमचे जीवन नक्कीच चांगले होईल. मात्र जेव्हा तुम्ही आयुष्यात पूर्णपणे इतरांसोबत वाईट वागाल, इतरांचे चांगले होऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर देव तुमचे आयुष्य सुधारणार नाही. यशस्वी होण्यासाठी एकच गोष्ट पुरेशी आहे, संघर्ष करणे आणि देवांवरती आणि तुमच्यावरती विश्वास ठेवणे. विश्वास ठेवा, बाळूमामा तुम्हाला एकटे सोडणार नाही. एकदा म्हणून तर पहा, सर्व दुःख दूर होतील. तर एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.